हाय, हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना. Aradhaya Jewelleryमध्ये तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या पेजवर आज तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी आज मी एकदम भरपूर छान अशी सुंदर ऑफर घेऊन आली आहे. एकदम सुंदर अशी डिझाईन आज तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे आणि नवीन कलेक्शन आहे हे आणि 1 ग्रॅम गोल्डचं आहे. पूर्ण 1 ग्रॅम गोल्डचं आहे. 1 इयर गॅरंटी आहे आणि अतिशय सुंदर अशी डिझाईन मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. स्क्रीनवर दिसतंय का सगळ्यांना? फटाफट जॉईनिंग करून घ्या. हाय हॅलोचे मेसेज करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही ते पण मला सांगा आणि फटाफट जॉईनिंग करून घ्या. हाय प्रियाताई, hi Vaishali madam, hi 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 Nikita madam, hi hi Divya ma'am. सगळ्यांना हाय हॅलो करते मी. सगळ्यांचं नाव घेणं पॉसिबल नाही, त्यामुळे सगळ्यांना राग येऊ देऊ नका. मी सगळ्यांचे नाव तसं घेत आहे. जेवढं आता लाईव्ह व्हिडिओ अगोदर स्टार्ट व्हायच्या अगोदर मी सगळ्यांचे नाव घेत आहे. तर फटाफट जॉईनिंग होऊन जा तुम्ही. मॅडम, तुम्ही रोज लाईव्ह घेता? हो मॅडम, माझं रोज 3 वाजेचा लाईव्ह व्हिडिओ असतो, 3 किंवा 4 वाजेचा. हे 2 तासाच्या आत मी लाईव्ह व्हिडिओ घेत असते. तर मी तसं व्हॉट्सअपला लिंक टाकून देत असते. जे कोणी नवीन जॉईनिंग असते त्यांनी मला पर्सनली मेसेज करा. पूर्ण इन्फॉर्मेशन ज्वेलरीबद्दल जे बी तुम्हाला हवी असेल तर ती मी तुम्हाला व्हॉट्सअपला देणार आणि फटाफट जॉईनिंग करून घ्या. चला मग आता व्हिडिओला स्टार्ट करूया. भरपूर जण जॉईनिंग झालेले आहेत. हाय हॅलो करा सगळ्यांनी. नवीन जॉईनिंगनी नंबर, जे नवीन जॉईन असेल तर त्यांनी मला व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे बघा माझा, 8600302446 या क्रमांकावर मेसेज करा, कॉल करा. आणि सगळ्यात अगोदर मी तुम्हाला हे सांगणार आहे, COD माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. COD मी घेत नाही. तुम्हाला कॅश ऑन डिलेवरी अवेलेबल आहे. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्हाला घरपोच पार्सल येणार. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला पार्सल भेटेल आणि कुठलाही प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. पार्सल आज जर तुम्ही पेमेंट केलं तर उद्यापर्यंत डिस्पॅच होतं आणि संध्याकाळपर्यंत तुम्हाला ट्रॅकिंग नंबर भेटून जातो. त्यामुळे पार्सलची काहीच काळजी करायची नाही. पार्सल तुम्हाला 7-8 डेजमध्ये भेटून जातं, कधी कधी लवकरसुद्धा भेटून जातं. तर आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि फटाफट जॉईनिंग करून घ्या. हाय हॅलोचे मेसेज करा फटाफट. जवळपास झालेत, भरपूर जण जॉईनिंग झालेले आहेत. तर आपल्या मैत्रिणींना पण सांगा लाईव्ह व्हिडिओ स्टार्ट झाला आहे, त्यांना पण मेसेज करा, कॉल करा. आणि तुम्ही व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मी जे रोज नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते तर त्याचे इन्फॉर्मेशन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला भेटली पाहिजे. त्यामुळे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करा, शेअर करा फटाफट. आणि जे पण आहे, जे नवीन जॉईनिंग असेल त्यांनी हाय हॅलोचे मेसेज करा. तर मी आता व्हिडिओला स्टार्ट करते. सगळ्यात अगोदर बघा, इथे दिसतंय तुम्हाला अतिशय सुंदर ज्वेलरी आज मी माझ्या सखींसाठी घेऊन आली आहे. बघा, एकदम सुंदर पीस आहे. जसं की म्हणजे आपण त्यामधनं सगळं जरी घातलं तरी अतिशय सुंदर दिसेल आणि फक्त आणि फक्त ऑफर प्राईजमध्ये आहे. ऑफर प्राईज मी तुम्हाला शेवटला सांगणार आहे, तर व्हिडिओ त्यासाठी तुम्हाला पूर्ण बघावं लागेल. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. हाय हॅलोचे कमेंट्स झाले असेल तर आता व्हिडिओकडे लक्ष द्या सगळ्यांनी. तर हे बघा, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे 1 ग्रॅम गोल्डचे पूर्ण मंगळसूत्राचा पूर्ण शॉर्ट शॉर्ट नेकलेस शॉर्टमध्ये सगळं घेऊन आले आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता. मी तुम्हाला पूर्ण दाखवते, झूम करून दाखवते. बघा, अतिशय सुंदर अशी डिझाईन मी आज घेऊन तुमच्यासाठी आलेली आहे. तर फर्स्ट टॉप बघा, वरती जे दिलेली आहे तर ती ठुशी आहे, जी की तुम्ही महाराष्ट्रीयन साडीवरती तुम्ही ते वेअर करू शकता. तुम्हाला दिसतंय का त्या सगळ्यांना? बघा, इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. दिसतंय का सगळ्यांना? ओके, तर त्यासाठी बघा, ठुशीच्या खाली एकदम लॉंग सेट आहे. बघा, एकदम सुंदर आहे. प्रत्यक्ष मी तुम्हाला हे वेअर करून दाखवणार आहे, त्यासाठी तुम्हाला अगोदर पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि अतिशय सुंदर अशी ज्वेलरी आज तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. माझ्या सखींना खूप आवडतात ह्या ज्वेलरी. आज तुमच्या सहकार्यामुळे आम्ही आज इथे पुढे काम करत आहोत. तर तुम्ही बघा इथे, आणि अतिशय शॉर्ट शॉर्ट मंगळसूत्र पण सुंदर आहे. तुम्ही हे डेली यूज करू शकतात. 1 इयरची गॅरंटी आहे. 1 इयर जर मध्ये काही झालं तर आम्ही तुम्हाला सेम दुसरा पीस देतो. 1 इयरच्या नंतर आम्ही गॅरंटी देत नाही. 1 इयरची गॅरंटी ही माझ्याकडनं असते. तर त्यासाठी तुम्हाला केअरफुली, तुम्हाला जे पण प्रोडक्ट आहेत ते केअरफुली यूज करावं लागतात. आणि शक्यतो लेडीजला सांगायची गरज नाही की त्यांना प्रोडक्ट कसे यूज करावं लागतात. त्यांना स्वतःना माहिती असतं की प्रोडक्ट ते कसे यूज करणार, डिपेंड त्यांच्यावरती असतात. आणि जेवढ्या केअरिंग तुम्ही ज्वेलरी करणार, ज्वेलरी यूज करणार जितकं केअरफुली, तेवढं ते तुम्हाला लाँग टर्म जाईल असं मी सांगते. कारण की मी सुद्धा ज्वेलरी वेअर करते, तर मलासुद्धा चांगले दिवस जातात बघा ज्वेलरी. आणि 1 ग्रॅमची गोल्ड ज्वेलरी म्हणजेच एकदम सुंदर असतात आणि प्रत्यक्ष आपण सोन्याची ज्वेलरी घालू शकत नाही, त्यामुळे ऑप्शन म्हणून आपल्याकडे हे 1 ग्रॅमचे ज्वेलरी असतात. जरी या हरवल्या, चोरी झाल्या तरी आपल्याला काही फरक पडत नाही, आपल्या जीवालासुद्धा धोका नसतो. त्यासाठी हे 1 ग्रॅमचं आपल्याकडे ऑप्शन असतं. तर अतिशय सुंदर ज्वेलरी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर फटाफट जॉईनिंग करून घ्या, आपल्या मैत्रिणींना शेअर करा. तर बघा, अतिशय सुंदर पीस आलेले आहेत बघा इथे. आणि मंगळसूत्र तर एकदमच सुंदर आहे, गोल पॅटर्नमध्ये आहे आणि खूपच सुंदर डिझाईन आहे. दिसतंय ना सगळ्यांना? फटाफट बघून घ्या इथे, अतिशय सुंदर डिझाईन आहेत बघा ही. त्यानंतर सेकंड कोंबोकडे आपण वळूया. याच्या वेळ भरपूर वेळ झाला आहे आता. वाव, अतिशय सुंदर अशी मी तुमच्यासाठी ज्वेलरी आली. बघा, दिसतंय का सगळ्यांना? फटाफट मला व्हॉइस मेसेज, ऑडिओ क्लिअर असेल तर मला मेसेज करा. आणि तुमच्यासाठी बघा मी घेऊन आली आहे एकदम ठुशी इतकी सुंदर आहे की त्याच्या खाली एक वाटे पॅटर्नमध्ये आहेत बघा, असं पेंडनमध्ये आहे. खाली त्याला मणे आहेत बघा, ब्लॅक मणी आहेत, माळा आहेत त्याच्या प्लस, आणि अतिशय सुंदर दिसेल तुम्हाला आहे. परत तुम्हाला एक मोठी माळा भेटेल ज्याला मोहन माळ म्हणता आपण. अतिशय सुंदर डिझाईन आहे. मंगळसूत्र पण त्याला भेटेल, तुम्हाला इयरिंग भेटणार आणि प्लस ऑफर पण आहे याच्यावरती. तर फटाफट बघून घ्या, मी तुम्हाला 6 ते 7 डिझाईन दाखवते इथे. बघा इथे किती सुंदर पीस आहे. वाव, असं वाटतं की प्रत्यक्ष मी तुम्हाला सगळ्या ज्वेलरी वेअर करून दाखवू, पण काही कारणास्तव मी घालून दाखवू शकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्टली लाईव्ह व्हिडिओ करत असते. कसं लाईव्ह व्हिडिओमध्ये फटाफट होऊन पण जातं आणि मला बाकीचे पण कामं करता येतात. तर फटाफट बघून घ्या इथे, दिसतंय का सगळ्यांना?
बघा. आणि ठुशी प्लस त्याला मॅचिंग लॉंग ठुशी आहेत. परत त्याच्यावरती तुम्हाला मंगळसूत्र भेटणार, परत मोठं मंगळसूत्र भेटणार, छानसे एअरिंग आणि नाजूकसे एअरिंग तुम्हाला त्याच्यावरती भेटणार. आणि मी सगळे प्रोडक्ट तुम्हाला दाखवणार आहे. 6 ते 7 डिझाईन आहेत माझ्याकडे. हे बघा, अतिशय सुंदर असे पीस आहेत बघा इथे. एक नंबर डिझाईन आहे याच्यावरती, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा, हे तर इतकं सुंदर वाटेल, तुम्ही प्रत्यक्ष वेअर केल्यावरती खूपच सुंदर दिसेल बघा हे. तर ज्यांना कोणाला फोटो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आपल्या मैत्रिणींना. कोणाला जर ज्वेलरी हवी असेल तर माझ्याकडे एकदम स्वस्तामध्ये ज्वेलरी भेटतात, त्यांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. आणि जे तुम्हाला याच्यामधनं आवडले असेल तर तुम्ही 4-5 स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून जर प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉक झाला, काही झालं तर त्यामुळे तुम्ही दुसरा पीससुद्धा चॉईस करू शकतात. कारण की स्टॉक भरपूर येतात, पण काही जास्तच ऑर्डर आल्यामुळे मग स्टॉक राहत नाही माझ्याकडे. तर त्यामुळे 4-5 स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचे, जे अवेलेबल असेल ते तुम्हाला देता येईल आम्हाला. तर बघा इथे फटाफट दिसते का सगळ्यांना? हे बघा, अतिशय सुंदर ज्वेलरी आली आहे बघा इथे, खूपच सुंदर आहे बघा ही डिझाईन, अतिशय नाजूक आणि गोल, पूर्ण जे मंगळसूत्र आहे गोल आहे, एक नंबर पीस आहे बघा हा. खूप भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये, तर मी तुम्हाला फटाफट डिझाईन दाखवते इथे. इथे बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर डिझाईन आहे याच्यावरती. हे बघा किती सुंदर, म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला असं वाटतं की ही ज्वेलरी माझ्याकडे कधी येईल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं की डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, स्क्रीनवरती सुद्धा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा, कॉल करायचा, पूर्ण इन्फॉर्मेशन विचारायचं आणि ज्वेलरी आवडली असेल तर ऑर्डर करायची. चला, इथपर्यंतच व्हिडिओ होता हा. ज्याला कोणा आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. दिसतंय ना सगळ्यांना क्लिअर? आता प्रत्यक्ष मी तुम्हाला एक एक ज्वेलरी दाखवते. हे बघा, अतिशय सुंदर अशी डिझाईन आलेली आहे बघा. हे एक नंबर पीस आहेत. लग्न सराई आता भरपूर चालू आहे, त्यामुळे तुम्ही हे ज्वेलरी एक एक करून जरी तुम्ही प्रत्येक फंक्शनमध्ये घातली तरीही काही फरक पडत नाही, कारण की प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्वेलरी आहे. आणि ऑफर काय आहे ती बघण्यासाठी तुम्हाला मी आता लगेच ऑफरचं पण सांगणार आहे. तर जितके पण हे कॉम्बो सेट आहेत ना, जितके पण हे मी दाखवले ते फक्त आणि फक्त 1550 रुपयाला हे तुम्हाला पूर्ण सेट भेटणार, फक्त आणि फक्त 1550ला. म्हणजे तुमची मजाच आहे बघा. म्हणजे ऑफर पण तुम्हाला आहे आणि त्याच्यावरती परत तुम्हाला इतके छानसे मंगळसूत्र, लॉंग शॉर्ट ठुशी, लॉंग ठुशी सगळं तुम्हाला भेटते. म्हणजे अतिशय सुंदर अशी डिझाईन तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आवडली असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, मेसेज करा, कॉल करा, सगळं आहे. आणि तुम्ही प्रत्यक्ष ही ज्वेलरी मी वेअर करून सुद्धा दाखवणार, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल माझा. मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहे की ज्याच्यामध्ये मी सगळ्या ज्वेलरी वेअर, ज्यावेळेस मी फ्री असेल त्यावेळेस सगळ्या ज्वेलरी मी तुम्हाला वेअर करून दाखवणार आहे.
तर सगळ्यांना दिसतंय का? आणि ऑनलाईन पेमेंट कसं करायचं मॅडम आम्ही? ओके, मी तुम्हाला तीसुद्धा प्रोसेस सांगते. फर्स्ट ऑफ तुम्ही काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअप नंबरला सेव्ह करून घ्यायचा आपल्या मोबाईल नंबरवरती, त्याच्यावरती कॉल करायचा आणि तुम्हाला जे पण पीस आवडला असेल ते पीस टाकायचा, तुमचा संपूर्ण ॲड्रेस टाकायचा जिथे तुम्ही राहतात, पिनकोड, मोबाईल नंबर आणि मोबाईल नंबर दोन द्यायचे, जेणेकरून जर एक मोबाईल नंबर बंद असेल तर तुम्हाला दुसऱ्या नंबरवरती आम्हाला कॉल करण्याला सोपं जाईल. त्याच्यासाठी दोन मोबाईल नंबर द्यायचे त्यासाठी. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं, दोन नंबर मोबाईल नंबर दिल्यानंतर,
कैसा हुआ मालूम क्या?
दोन मोबाईल नंबर दिल्यानंतर काय करायचं माहिती आहे का? आणि तुमचं संपूर्ण ॲड्रेस टाकल्यानंतर पेमेंट करायचं. पेमेंट झाल्यानंतर आमचं जे बुकिंगची जी टीम असते मग ते तुम्हाला मॅसेज करतात की बुक वगैरे झालं असेल तर इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटून जाते. आणि नंतर तुम्हाला जो नंबर दिलेला जाईल त्यावरतीच पेमेंट करायचं, अदरवाईज कुठेच पेमेंट करायचं नाही. पेमेंट नंबर तुम्हाला नंतर दिला जातो, व्हॉट्सअप नंबर तो पेमेंट नंबर नसतो. तर आजच्यासाठी एवढं भरपूर झालं, त्यासाठी धन्यवाद. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.